बघताय ना तुम्ही, अप्रतिम असा रंग आलेला आहे, सुरेख असं याचं स्वरूप दिसत आहे, बघताच खाण्याची इच्छा होतीये ना. अहो टेन्शन घेऊ नका, हॉटेल स्टाईल जरी भाजी असली ना तरी सुद्धा घरगुती साहित्यात तयार होते. कशी करायची चला तर मग सुरुवात करूयात. आपण तीन मध्यम आकाराचे बटाटे त्याची साल काढून अशा पद्धतीनं चिरून घेतले. पॅनमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. स्वच्छ धुतलेला हा बटाटा या तेलामध्ये टाकून घ्यायचा. आता हा बटाटा आपल्याला साधारण ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे आणि हा शिजत असतानाच याच्यामध्ये मिठाची चव गेली पाहिजे, तर त्याच्यामुळे बटाट्यापुरतच आपण मीठ टाकून घेत आहोत. आता एकीकडे आपला बटाटा शिजतोय तोपर्यंत आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे आपण फ्रेश असं दही घेतलेलं आहे एक मोठा कप भरून. आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत हळद पाव चमचा, बेडगी मिरची पावडर एक चमचा, जिरे पूड अर्धा चमचा, धने पूड एक मोठा चमचा आणि इथे आहे ही लाल चटणी घरगुती पद्धतीने तयार केलेली, ज्याच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातात, अर्धा चमचा घेतली. हे आता आपल्याला छान असं एकत्रित करून घ्यायचंय. जर तुम्हाला घरगुती पद्धतीने तयार केलेली लाल चटणी, काळा मसाला, निरनिराळ्या प्रकारचे लाडू हे जर ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवरती त्याचबरोबर डिस्क्रिप्शन मध्ये जो नंबर दिलेला आहे त्याला फक्त व्हॉट्सअपला हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. मसाला तयार होत होता तोपर्यंत इथं आपलं बटाटा सुद्धा छान अशा पद्धतीनं वाफललं गेलेलं आहे. आता या बटाट्यामध्येच आपल्याला कांदे टाकून घ्यायचे, तर दोन मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीनं स्लाइस करून घेतलेत. त्याचबरोबर दोन ढोबळी मिरची. आपल्याला या रेसिपीमध्ये मटार सुद्धा वापरायचा आहे, पण मी फ्रोझन वापरणार आहे, त्याच्यामुळे पुढे गेल्यानंतर वापरणार आहे. जर तुम्ही रेग्युलर मटार वापरत असाल तर या स्टेजला याच्यामध्ये टाकायचा. ढोबळी मिरची आणि कांद्यामध्ये हलका असा क्रंच आहे आणि बटाटा व्यवस्थित साधारण ऐंशी टक्के वाफरलेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. आपण परत एकदा पॅन गॅसवरती चढवलेला आहे आणि आता याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचंय. तेल हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, एक मोठ्या आकाराचा अशा पद्धतीने एकदम बारीक असा चॉप केलेला कांदा, कांद्यासोबतच आपण याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. कांदा हलका असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची, एक मोठा चमचा.
कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला जो दह्याचा मसाला तयार करून ठेवलाय ना तो टाकून घेऊ. गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि छान असं हे हलवून घ्यायचं. आता दही वापरत असताना इथे एक महत्त्वाची टिप, ती म्हणजे दही फ्रेश असं वापरायचं, आंबटसर दही वापरायचं नाही, नाहीतर मग भाजीची जी चव आहे ओरिजिनल ती तुम्हाला समजणार नाही. दही आणि त्याच्यासोबत आपण जे काही ड्राय मसाले टाकले होते ना ते छान असे शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल रिलीज झालेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये बटाटे, कांदा आणि ढोबळी मिरची जी अगोदरच आपण फ्राय करून घेतली आहे ती टाकून घ्यायची. सोबतच इथं मी फ्रोझन मटार घेतलेला आहे अर्धा वाटी, तो टाकून घेते. बटाट्यापुरतं आपण मीठ टाकलं होतं, पण इतर भाज्या मटार याच्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. हलवून घेऊया. आपल्या भाजीचंच नाव दही आलू आहे किंवा दह्यातला बटाटा असे, तर त्याच्यामुळे ही भाजी अशीच थोडीशी घट्टसर अशा स्वरूपाची असते. अगदी थोडंसं तुम्ही पाणी टाकू शकता, कारण की आणखीन थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचे, पण खूप जास्त रस्सा याला करायचा नाही, अशी सरबरीत अशा पद्धतीची ही भाजी ठेवायची. ज्या भांड्यामध्ये आपण ग्रेव्ही तयार केली ती किंवा दह्याचा मसाला, ते भांडं विसळून घेते. पाणी टाकल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिट आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अप्रतिम अशा पद्धतीची ही दिसत आहे. असा फ्लेवर याचा संपूर्ण किचन मध्ये दरवळतोय आणि भाजी बघताच कोणाचीही खाण्याची इच्छा होईल अशा पद्धतीची आपली ही भाजी तयार होते. खूप जास्त वेळ काही ह्याला लागत नाही. आता ही भाजी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. हम्म. भन्नाट अशा चवीचा हा दही आलू तयार झालेला आहे. बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण बटाटा उकडून घेतो आणि नंतर फ्राय करतो, पण कच्चा बटाटा तुम्ही एकदा फ्राय करून बघा, अप्रतिम अशी चव लागते ज्यावेळेस आपण ती भाजी खात असतो. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी घरी ट्राय सुद्धा करा, तुमच्या घरच्या सगळ्यांना आवडेल. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.